maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
आकुर्डी खंडोबा माळ येथून भव्य मिरवणुकीने जोरदार शक्तीप्रदर्शन करीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, मनसे, आरपीआय, रासप मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी आज सोमवारी उमेदवारी अर्ज दाखल केला. मावळ लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी दीपक सिंगला यांच्याकडे खासदार बारणे यांनी उमेदवारी अर्ज सादर केला. त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, शिक्षण मंत्री दीपक केसरकर, भाजपचे विधान परिषदेतील गटनेते प्रवीण दरेकर, माजी मंत्री बाळा भेगडे, माजी खासदार रामशेठ ठाकूर, अमर साबळे, आमदार प्रशांत ठाकूर, अण्णा बनसोडे, सुनील शेळके, अश्विनी जगताप, उमा खापरे, महेश बालदी, भाजपचे क्लस्टर प्रमुख बाळासाहेब पाटील, अण्णाभाऊ साठे, आर्थिक विकास महामंडळाचे माजी अध्यक्ष अमित गोरखे, रिपब्लिकन पक्षाच्या नेत्या चंद्रकांत सोनकांबळे, पिंपरी चिंचवड भाजपचे शहराध्यक्ष शंकर जगताप, मावळ लोकसभा मतदारसंघ समन्वयक सदाशिव खाडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष बापूसाहेब भेगडे, शहर अध्यक्ष अजित गव्हाणे, मावळ तालुका अध्यक्ष गणेश खांडगे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बाळासाहेब वाल्हेकर, शहराध्यक्ष निलेश तरस तसेच नाना काटे, राजू दुर्गे सर्वजण उपस्थित होते. सकाळी 11च्या सुमारास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे विजय रथावर बारणे यांच्या समवेत आरूढ झाले. आकुर्डी गावातील चौकात माजी नगरसेवक प्रमोद कुटे यांनी क्रेनच्या साहाय्याने विजय रथावरील मान्यवरांना भव्य पुष्पहार घातला आणि पुष्पवृष्टी केली. मुख्यमंत्री शिंदे आणि अजितदादा यांनी मिरवणुकीत सहभागी झालेल्या कार्यकर्त्यांवर आणि रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या नागरिकांवर फुलांच्या पाकळ्यांची उधळण करत अभिवादन केले. प्राधिकरणग्रस्त शेतकऱ्यांना 12.5% जमीन परतावा देऊन न्याय दिल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आकुर्डी ग्रामस्थांच्या वतीनं विशेष सत्कार करण्यात आला. धनुष्यबाण चिन्हाची प्रतिकृती हाताने उंचावत मुख्यमंत्री शिंदे यांनी जय भवानी जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय तसेच अप्पा बारणे तुम आगे बढो हम तुम्हारे साथ याची घोषणा दिली. मिरवणुकीच्या रस्त्यावर दुतर्फा नागरिकांची मोठी गर्दी झाली होती.
अर्ज भरून आला, काय सांगाल, एकूण प्रतिसाद राहिली?
मावळ लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा 2024च्या निवडणुकीचा अर्ज मी आज दाखल केला. राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार, मंत्री महोदय चंद्रकांतदादा पाटील, भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते प्रवीणजी दरेकर उमेदवारी अर्ज भरण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित होते. याचबरोबर मावळ लोकसभा मतदारसंघातील साई विधानसभेचे आमदार माझ्याबरोबर महायुतीचे उपस्थित होते. या मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, RPIचे नेते, अध्यक्ष उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उपस्थित होते. आपण पाहिलं असेल, मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.